सरळ सोपा प्रश्न आहे की आपल्याला POP वर किती दिवस आपल्याला सण समारंभामध्ये आपण व्यत्यय का आणतोय?
अरे मंत्री महोदय,
हा विषय अतिशय महत्वाचा आहे, हा विषय अतिशय महत्वाचा आहे, यावर मला उत्तर पाहिजे.
पॉइंटेड झालं. मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अतिशय
हा
यांचे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा करोनाच्या काळामध्ये तुम्ही गणपतीच्या उंचीवर मर्यादा घातलीत, तेव्हा कुठे होतात तुम्ही? तेव्हा कुठे होतात? हा, करोनाचा आणि गणपतीच्या मूर्तीच्या उंचीचा काय संबंध होता?
महोदय,
थांबा.
परंतु आता केंद्रीय प्रदूषण मंडळानं POPच्या मूर्तीवर बंदी घातलेली आहे. त्यात काही अंशी मुदत जरी दिली असेल तरी सुद्धा POP मूर्तीवर कायमची बंदी घातल्यास त्यांच्या उपजीविकेचा प्रश्न तयार होतोय आणि बेरोजगारीच्या संदर्भात सुद्धा त्यांना खूप मोठी अडचण तयार होते. त्यांचं पोट पाणी त्याच्यावर अवलंबून आहे. मी आपणास एवढंच एक प्रश्न विचारू शकतो की त्यांचा एक जोडधंदे असतील त्या कारागिरांना उपासमारीची वेळ तिथं होत आहे, त्यामुळं त्यांना POPच्या संदर्भामध्ये कुठं जे मजूर बेरोजगार होणार आहेत त्या संदर्भात त्यांना काही मदत होईल का?
मंत्री महोदय,
एन्व्हायरमेंटच्या प्रश्नामध्ये मी असं उत्तर तर देऊ शकणार नाही की त्या मजुरांना काही मदत होईल का, ते माझ्या स्कोपच्या बाहेरचा विषय आहे. परंतु अध्यक्ष महोदय, याच्यामध्ये कोर्टाच्या आणि CPCBच्या सूचनांचं पालन करणं आमचं जसं कर्तव्य आहे, तसंच हा अनेक वर्ष पारंपरिक असलेला उद्योग आहे. या उद्योगावर परिणाम न होता प्रदूषणाचेही नॉर्म्स राखले जावे यासाठी आम्ही काही उपाययोजना नक्की करत आहोत. आता मला आठवतं की याच्यामध्ये मी मंत्री झाल्यास बरोबर 21 जानेवारीला एक बैठक घेतली होती. अत्यंत विस्तृत चांगली 3-4 तास ती बैठक चालली. त्याचबरोबर आमदारांनी, काही सन्माननीय सदस्यांनी आणि सन्माननीय मंत्री अदिती तटकरे यांनी सुद्धा बैठक माझ्या दालनात घेण्याची विनंती केली होती. ती पण आमची छान विस्तृत बैठक झाली. त्यामध्ये POPच्या मूर्तींमुळे प्रदूषण होत नाही असं म्हणणारे काही NGO आणि काही शास्त्रज्ञांचं म्हणणं त्यांनी मांडलं. मी त्यांना सांगितलं की त्याचं जे काही लेखी आपल्याकडे शास्त्रीय कारणे असतील ती माझ्याकडे द्यावी. त्याचबरोबर ती कारणे आम्ही CPCBला पाठवू आणि त्याच्यानंतर आम्ही निर्णय घेऊ, कारण हा विषय आपल्यासाठी भावनिक देखील आहे, रोजगाराचा देखील आहे, पण आमची चौकट ही फक्त पर्यावरणाची आहे आणि आम्हाला कोर्टाच्या आदेशाला आम्ही बंधनकारक आहोत. आत्ताच सन्माननीय मंत्री आशिषजी शेलार यांनी एक भेट दिली होती राजीव गांधी विज्ञान आणि तंत्रज्ञान आयोगाला आणि त्यांना विनंती त्यांनी केली की प्लास्टर ऑफ पॅरिसपासून ज्या मूर्त्या होतात त्याच्यामुळे आणि त्याच्या विसर्जनामुळे प्रदूषण नेमकं काय म्हणून होतं, कारण देशभरामध्ये सण साजरे होतात आणि हे सण साजऱ्यानंतर महाराष्ट्रामध्ये मोठ्या प्रमाणात गणपतीचा सण साजरा होतो, तर नेमकं काय प्रदूषण होतं ह्याच्याबद्दल त्यांनी विनंती केली आहे. तर त्या आयोगाचे अध्यक्ष अनिल काकोडकरनी ती विनंती मान्यही केली आहे. POPचा वापर आणि पर्यावरणावर त्याचा परिणाम याच्याबद्दल एक अभ्यास गट स्थापन करून त्याचा लवकरात लवकर त्यांनी त्याच्याबद्दलचा रिपोर्ट सादर ते करणार आहेत. एक मिनिट, माझं पूर्ण मी सगळ्यांचं उत्तर देते पण माझं ऐका तर ते, नाही तर तुम्हाला कळणार नाही काय विचारायचं. तर त्यांनी ते लवकरात लवकर सादर करणार अशी माहिती आत्ताच त्यांनी दिलेली आहे. नवीन डेव्हलपमेंट होती सभागृहासमोर सांगण्यासाठी.
अनिल पाटील.
महोदय, सन्माननीय मंत्री महोदयांनी जो काही आता या ठिकाणी प्रश्न उपस्थित झाला त्याचं उत्तर जे दिलेलं आहे ते तुम्ही न्यायालयाने दिलेला निर्णय आणि केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डाने जे काही मार्गदर्शन सूचना केल्या असतील त्याच्याप्रमाणे तुम्ही हे आजचं उत्तर दिलेलं आहे. परंतु अध्यक्ष महोदय, मी आपल्या अनुमतीने मंत्री महोदयांना हे सूचित करतो की वैज्ञानिक दृष्टिकोन डोळ्यासमोर ठेवून तशा स्वरूपाचा अहवाल कोर्टाला जो सादर झाला नाही किंवा केंद्रीय प्रदूषण नियंत्रण बोर्डालाही त्याची कल्पना दिली गेली नाही, ती महाराष्ट्र शासनाच्या नियंत्रण बोर्डाने, प्रदूषण नियंत्रण बोर्डाने ती दिली पाहिजे होती, ती आपण देणार का? दुसरा माझा प्रश्न की जो कोर्टाने निर्णय दिलेला आहे त्याच्यासाठी फेर याचिका आपण दाखल करणार का?
तेच म्हणून माझ्या उत्तरामध्ये मी तेच सांगितलं की आत्ताच राजीव गांधी विज्ञान व तंत्रज्ञान आयोगालाही आम्ही रिक्वेस्ट केली की ह्याच्या आम्हाला हे पुरावे जेव्हा आम्ही समजा सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाकडे देतो त्याला शास्त्रीय आम्हाला काहीतरी जोडावं लागेल ना त्याच्यामध्ये त्याचा अभ्यास, त्याच्यासाठीच आम्ही ही विनंती केली आहे. आता आदिती तटकरे यांच्या विनंतीनुसार जी बैठक झाली त्याच्यातही लोकांनी सांगितलं की याच्यामुळे प्रदूषण होत नाही हे म्हणण्यासाठी जे कागदपत्र लागतात, जो अभ्यास लागतो, ज्याची त्याचे पुरावे आणि त्याची वैधता लागते ते आम्ही जमा करत आहोत. आम्ही सेंट्रल पोल्युशन कंट्रोल बोर्डाला हे सांगण्यासाठी तयार आहोत. आम्ही ते कागदांची जमवाजमव करत आहोत. त्याचबरोबर जर आवश्यकता भासली तर आम्ही सन्माननीय मुख्यमंत्री महोदयांशी चर्चा करून LNGDचे म्हणजे लॉ अँड ज्युडिशरी डिपार्टमेंटचे अभिप्राय घेऊन इंटरव्हेन्शन करण्यासाठी सुद्धा सकारात्मक आहोत.
Varun Sardesai.
हा जो गणेश उत्सवाच्या मूर्त्यांचा विषय हा पर्यावरणाच्या पेक्षा प्रचंड मोठा व्यापक आहे आणि त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या एका दृष्टिकोनातून याला पाहून चालणार नाही. अध्यक्ष महोदय, गणेश उत्सव जो मुंबईमध्ये साजरा केला जातो याला केवळ महाराष्ट्रात नाही, मला 2 मिनिटं मला बोलू द्या, संपूर्ण देशभरातनं नाही तर जगातनं लोक पाहायला येतात.
थोडक्यात
आज ते का पाहायला येतात? कारण सुंदर सुंदर मोठ्या मोठ्या मूर्त्या या लालबाग परळमध्ये उभारल्या जातात. 2 मिनिटं मला बोलू द्या. आणि त्याकरता जर त्याला एकच पर्याय तो म्हणजे POP. शाडूच्या मूर्त्या या एवढ्या मोठ्या आपण उभारू शकत नाहीत आणि त्याकरता नाही, मला माझे पॉइंटेड प्रश्न आहेत.
पॉइंटेड प्रश्न विचारा फक्त तुम्ही, उशीर खूप झालाय.
जर आता नाही नाही असं ते बोलतात म्हणून नाही, मी आपल्याशी बोलतोय.
नाही नाही हो.
त्यामुळे केवळ पर्यावरणाच्या बाजूने आपल्याला बघून हे चालणार नाही.
माझा एखादा कोणतरी जनहित याचिका दाखल करतो त्यावेळेला राज्य सरकारने का इंटरव्हीन केलं नाही, हा माझा पहिला प्रश्न आहे. आपण चांगले वकील का दिले नाहीत? आपण यामध्ये आपल्या राज्याची बाजू का मांडली नाही, हा माझा प्रश्न आहे. यामध्ये केवळ मूर्तिकारांचा रोजगाराचा प्रश्न नाही आहे. शेकडो कोटींची उलाढाल ही त्या 10 दिवसामध्ये जेव्हा गणेश उत्सव साजरा केला जातो तेव्हा संपूर्ण मुंबईमध्ये होते. त्या छोट्या मोठ्या व्यापाऱ्यांचं काय, जेव्हा विसर्जन केलं जातं, या पीओपीच्या मूर्तीचं लालबागच्या राजाचं विसर्जन केलं जातं, 24 तास ही मिरवणूक जेव्हा जाते तेव्हा करोडो लोक त्या मिरवणुकीमध्ये सहभागी होतात. हे पीओपीच्या मूर्तीशिवाय शक्य नाही. आणि त्यामुळे काल जाऊन जे आश्वासन दिलं ते त्याच्याऐवजी सीपीसीबी कडे जाऊन का नाही दिलं? वर सुद्धा यांचंच सरकार आहे, खाली सुद्धा यांचंच सरकार आहे. आता आम्हाला असं बोलून उपयोग नाहीये. अध्यक्ष महोदय, माझा सरळ सोपा प्रश्न आहे, माझा सरळ सोपा प्रश्न आहे की आपल्याला पीओपी वर किती दिवस आपल्याला सण समारंभामध्ये आपण व्यत्यय का आणतोय?
हा, अरे मंत्री महोदय,
हा विषय अतिशय महत्वाचा आहे, हा विषय अतिशय महत्वाचा आहे, यावर मला उत्तर पाहिजे.
पॉइंटेड झालं. मंत्री महोदय, मंत्री महोदय,
अतिशय
हा मंत्री महोदय एक मिनिट, मंत्री महोदय एक मिनिट बोला.
अध्यक्ष महोदय, अत्यंत महत्वाच्या संवेदनशील विषयावर ही लक्षवेधी आहे.
हा
अशा वेळेला सन्माननीय सदस्य, तुमचं सरकार आहे
हा ते नाही,
ज्यामध्ये मुंबई उच्च न्यायालयाचे निर्णय आहेत आणि पर्यावरणाच्या रक्षणाची गरज नाही अशा प्रकारचे शब्दप्रयोगांचा वापर ते करतायत. जे कायदे या सभागृहाने, सर्वोच्च केंद्रीय सभागृहाने पारित केलेले आहेत, त्या कायद्याच्या अंतर्गत त्या ठिकाणी याचिका आहेत. मला वाटतं त्यांचे सगळे उद्गार काढून टाकावेत, कारण ह्या केवळ राजकारण करण्याचे. यांचे जेव्हा मुख्यमंत्री होते तेव्हा करोनाच्या काळामध्ये तुम्ही गणपतीच्या उंचीवर मर्यादा घातलीत, तेव्हा कुठे होतात तुम्ही? तेव्हा कुठे होतात? हा, करोनाचा आणि गणपतीच्या मूर्तीच्या उंचीचा काय संबंध होता?
महोदय, सन्माननीय अध्यक्ष महोदय, अध्यक्ष महोदय, सन्माननीय,
थांबा, अहो मंत्री महोदय उत्तर देत आहे आता. काय जायचं? हा काय सांगायचं,
तेच सांगते, एक मला सन्माननीय सदस्य सरदेसाईजींनी जे प्रश्न मांडला मी त्याच्यावरच उत्तर देते आहे की आपली माहिती चुकीची आहे.
काय सांग? अरे मंत्री महोदय उत्तर देत आहे ना, जे चुकीचं असेल ते काढल्या जाईल,
एक मिनिट, माझं उत्तर आपण सर्वांनी, सन्माननीय सदस्य सरदेसाईजींनी जो प्रश्न,
चुकीचं असेल ते काढल्या जाईल. काय सांगितलं ना मंत्री महोदयांना बोलू द्या शांतते.
अरे
सन्माननीय सदस्य सरदेसाईजींनी जे म्हणलं, मला हेच सांगायचं आहे की त्यांनी जे म्हणलं की आपण कुठल्याही प्रकारचा संवाद केला नाही, हेच मला सांगायचं आहे, असं नाही. त्या तत्कालीन मुख्यमंत्र्यांनी 17 मे 2023 रोजी बैठक देखील घेतली. तसंच त्यांनी 24 जुलैला POP मूर्ती आणि प्रदूषण घटक कमी कसं होईल, म्हणजे केवळ POP मुळे प्रदूषण आहे का, का त्याच्यावर होणाऱ्या प्रक्रियांमुळे प्रदूषण आहे का, त्याच्यामध्ये वापरल्या जाणाऱ्या रंगांमध्ये प्रदूषण आहे, ह्याच्या संदर्भामधली अत्यंत विस्तृत बैठक घेतली आणि या तांत्रिक गोष्टी तपासण्यासाठी मुख्य सचिवांची एक समिती गठीत केली. या समितीने देखील ते 24 ऑगस्ट 23, 6 नोव्हेंबर 23 आणि आता बैठका घेतल्या आणि 6 मार्च 25 म्हणजे आता आम्ही केंद्रीय प्रदूषण बोर्डालाही आम्ही याच्यामध्ये अभिप्राय मागवलेत, आमचं म्हणणं मांडून. ते अभिप्राय अजून अप्राप्त आहेत, कारण ते 6 मार्चला आम्ही त्यांना पत्र लिहिलेलं आहे. त्याचबरोबर ही अजून एक डेव्हलपमेंट आहे की आता आपल्याला राजीव गांधी विज्ञान तंत्रज्ञान आयोगही माहिती देणार आहे आणि या दोन्ही बैठकात काही शास्त्रज्ञ आले होते, त्यांनी सांगितलं की आमच्याकडे असे कागदपत्र आहेत की ज्याने POP हे प्रदूषित करत नाही असं म्हणणं आहे, पण केवळ POP नाही, POP वर होणारा रंगरंगोटी त्यांनी सुद्धा प्रदूषण होऊ शकतं. तर याच्यामध्ये आम्ही सकारात्मक करतोय, एकदमच बंदी नाही तर जिथे कृत्रिम असे तलाव तयार करतो आणि त्याच्यामध्ये मूर्ती, ह्याच्यासाठी पण परवानगी देण्यामागे आम्ही CPCB तसं सांगितलेलं आहे, तशी परवानगी घेण्याचा प्रयत्न आम्ही करत आहोत. तर आमचे प्रयत्न अविरत चालू आहेत, कारण ही भावना सगळ्याच सदस्यांची आहे, समोर बसणाऱ्यांच्या सदस्यांना गणपती महोत्सवाचा आणि आम्हाला नाही असं नाही आहे, सर्वांना तीच भावना आहे.
4 नंबर 3
पारंपरिक हा आपला सण आहे, आपल्यासाठी अत्यंत महत्त्वाचा विषय आहे. त्याचबरोबर उद्योगाचा पण विषय आहे, तर त्याच्यामध्ये प्रदूषण कमी करून या गोष्टी वगळून कसं करता येईल ह्याच्यासाठी आम्ही प्रयत्न करतो आहोत आणि आम्ही त्याच्यामध्ये आपली बाजू कुठेही मांडण्यासाठी तयार आहोत. सोमोटोच नागपूर खंडपीठाने हा विषय तेव्हा घेतल्यामुळे या CPCB compulsory केल्यामुळे आम्हाला क्रमप्राप्त आहे.